चिकन स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये धने पावडर 2 चमचे, किचन किंग मसाला 10-12 काळी मिरी वाटून घेतलेली आहे, 1 चमचा हळद आहे, 1 चमचा गरम मसाला आहे, हे सुहाना मटन मसाला आहे, नंतर काश्मीरी लाल मिरची आणि थोडंसं लाल तिखट. त्याच्यानंतर हे खडे मसाले मी वाटून घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये उंची शहाजिरी, दालचिनी, मोठी लवंग, छोटी लवंग आणि विलायची, मिरे आणि हे सर्व वाटून घेतलेलं आहे थोडंसं भाजून. आणि ओल्या मसाल्यामध्ये 3 मोठे कांदे, 4-5 हिरव्या मिरच्या, नंतर कोथिंबीर, लसूण आणि अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हे दही आहे अर्धा लिटर. तर आपण हे सर्व मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. हे मसाले आपण ॲड करू याच्यामध्ये. पूर्ण मी ॲड करून घेते. हळद, किचन किंग मसाला, धने पावडर, काश्मीरी लाल मिरची कलरसाठी घेतली आहे मी ही. नंतर हे लाल तिखट घेतलं आहे. अफगाणी चिकनमध्ये तिखट जास्त वापरत नाहीत, पण थोडीशी झणझणीत होण्यासाठी मी लाल तिखटाचा वापर केला. आणि ही काळी मिरी पूड, हे सर्व आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. नंतर हे वाटून घेतलेले खडे मसाले हे पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ, 2 चमचे. नंतर हे कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर याचं वाटण हे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये दही टाकू आपण. आपण लिंबूचा पण वापर करू शकतात, पण थोडंसं दही असेल तर बस झालं एवढं. आणि थोडंसं मीठ टाकू याच्यामध्ये, 2 चमचे मीठ टाकायचं, कारण आपण ग्रेव्हीमध्ये मीठ टाकणार नाही, त्याच्यामुळे यालाच मीठ लावायचं. आणि हे सर्व पूर्ण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मसाले चिकनच्या या पीससाठी मिक्स झाले पाहिजेत, लागले पाहिजे मसाले.
आता हे आपण सर्व साहित्य एकत्र मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता याला आपण अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून देऊ.
3.
हे आपलं आता अर्धा तास झालेला आहे, छानपैकी मॅरिनेशन झालेलं आहे याचं. आता हे पीसचं जे आहे ते वरचा पूर्ण मसाला असा काढून टाकायचा आणि हे फ्राय करून घ्यायचं. आता हे फ्राय करण्यासाठी मी माझ्या मोठ्या सुनबाईंना सांगणार आहे, तिला पण शिकवते ना.
3.
ही माझी मोठी सुनबाई आहे. आता हे फ्राय करून घेते पीस चांगल्या प्रकारे. पूर्ण मसाला काढून टाक याच्यातला. हां, आणि हळू हळू हाय फ्लेमवरती पूर्ण फ्राय करून घ्यायचे, ते पूर्ण मसाला काढायचा. हे अशा प्रकारे पूर्ण पीस फ्राय करून घ्यायचे. हाय फ्लेमवरती करून घ्यायचे, नाहीतर चिकन खाली चिटकून बसतं. टाक दुसरे पण पीस.
3.
हे आता पूर्ण पीस टाकून घेते आता. आणि मसाला पूर्ण हा ग्रेव्हीसाठी आपण वापरणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण मसाला त्याचा काढून घ्यायचं, नाहीतर तेलामध्ये चिटकून बसतं ते खाली आणि तेल खराब होतं परत.
3.
हे पूर्ण पूर्ण आता छानपैकी आता हे फ्राय होऊ द्यायचं.
3.
हे आता एक साईडनं पूर्ण खरपूस भाजून झालेले आहेत, म्हणजे चांगले फ्राय झालेले आहेत. बघा किती छान कलर आला आहे त्याला. तर आता दुसऱ्या बाजूनं पण असं पलटी करून घ्यायचे त्याला पूर्ण पीस. आता हे चांगल्या प्रकारे फ्राय झालेलं आहे, बघा किती मस्त कलर आला आहे. हे असं काढून घ्यायचं पूर्ण अशा प्रकारे. वास तर इतका छान येतोय ना, खूप छान वास येतो.
3.
हे अशा प्रकारे आता आपले अशा कलरवर फ्राय करून झालेले आहेत. आता मी दुसरे त्याच प्रकारे टाकून घेते, फ्राय करून घेते पूर्ण. हळू.
केलं. हे अशा प्रकारे आपलं पूर्ण चिकन फ्राय करून झालेलं आहे. बघा किती मस्त कलर आला याला, खूप छान एकदम असे क्रिस्पी झालेत हे पीस. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. आणि हे जे आहे ते पूर्ण हे मॅरिनेशनचं उरलेलं ते राहिलेलं आहे, दही वगैरे कांदा आहे त्याचं, ते आपण फोडणी करणार आहे. आता या कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आपण तेल हे फ्राय करायला घेतलं होतं तेच वापरलेलं आहे. झालं आहे आता चांगल्या प्रकारे झालेलं आहे ते फ्राय. हे आपण याच्यामध्ये टाकून देऊ. हे आपण उरलेलं जे आपण मॅरिनेशनसाठी जे वापरलं होतं साहित्य त्याचं हे उरलेलं आहे मिक्सर, ते याच्यामध्ये टाकून फ्राय करायचं. याची ग्रेव्ही छान होते. हे असं थोडंसं काश्मीरी लाल पावडर टाकायची कलरसाठी. हे काय नाही, ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका, नाही तर नका टाकू, पण मी टाकले. हे अशा प्रकारे टाकून घेतलं आहे आपण. आता याच्यामध्ये दही वगैरे त्यातलं पाणी आटीपर्यंत याला आपण झाकून थोडंसं एक 5 मिनिट शिजू देऊ. थोडं 5 मिनिटानंतर उघडून बघायचं. गॅस कमी करू आपण. हे तेल सुटेपर्यंत याच्यामध्ये आता थोडंसं आणखी पाण्याचा अंश आहे. जोपर्यंत हे असं बुडबुडे बंद होत नाही तोपर्यंत शिजवायचं. आणखी झालेलं नाही आपलं. परत आणखी 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवू याला. हे आता झालं असेल आपलं आता. हां, आता याच्यामध्ये मसाला पण मस्त खरपूस तेलामध्ये तळून झालेला आहे. छानपैकी तेल सुटलेलं आहे याला. आता गॅस कमी करून घ्यायचा. बघा तुम्ही बघू शकता वास तर इतका मस्त येतोय, खूप छान. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये आपण हे फ्राय केलेले चिकनचे पीस टाकून घेऊ. हे असे पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं पूर्ण. तुम्हाला जर याच्यापेक्षा ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडंसं पाणी सोडा. असं पूर्ण चांगलं मिक्स झालेलं आहे आता. तर आपल्याला थोडीशी ग्रेव्ही करायची आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करते. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून घेऊ. परत थोडंसं 5 मिनिट शिजवायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं थोडीशी ग्रेव्ही करायची याला झाकून चांगल्या प्रकारे. बघा आता झाली असेल आपली भाजी. आता किती छान दिसते बघा. सुटलं ना तोंडाला पाणी. तुम्ही नक्की ट्राय करा. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी. गॅस बंद करू आपण आता. हे बघा, हे बघा आता आपलं ताट तयार आहे. आता माझा मुलगा खाऊन दाखवेल.
अतिशय चविष्ट झालेली आहे. आपण सर्वांनी याचा नक्की ट्राय करा.